अकॅडमिक एक्सपेंडिचरमध्ये तर आमचा विद्यापीठांना आग्रह आहे की आम्ही तुम्हाला आता हळूहळू प्राध्यापकांच्या मान्यतेच्या बरोबर नाही प्राध्यापकांच्या मान्यता मान्य तुम्ही एखादा कोस्ट क्रिएट करून द्यायला तयार आहोत ज्यातून तुम्ही तुम्हाला जी ऑथॉरिटी आहे की वेगवेगळ्या विषयांना चांगले विजिटिंग लेक्चरर्स आहेत मी अमेरिकेतून आले विशेष

आणि विदेशातले विद्यार्थी शिकायला येतात चित्र देशातले पहिले होते मग त्यांची राहण्याची व्यवस्था होती वागणूक वागणुकीचाही प्रॉब्लेम बराच झालेला आहे विद्यापीठांचे नागरिक हे आले हे आपले पाहुणे आहेत आणि हे आपलं भाजी आहे असं न म्हणतं त्यांना खूपच आर्ज असते पण नागरिकांची जबाबदारी आहे की त्यांना या शहरात शिकायला आल्यानंतर आपलं शहर कसं वाटलेलं आहे आपण बघितलं पाहिजे एक कल्पना माझ्या डोक्यात चालू आहे शेतकऱ्यांशी थोडं बोलत बोलत ब बोलत यायला पाहिजे होतं की आहे की विद्यापीठामध्ये कमवाणी शिका जी योजना आहे ती त्याला थोडी स्ट्रेंथन करायला लागेल की त्यासाठी तुम्हाला सी एस आर मिळून द्यायला तयार आहे आणि विद्यार्थी संख्या वाढवा आणि त्यांना मिळणारे पैसेही वाढवा कारण फी माफी मुलींची झाली पण अदर फीज पण असतात पॉकेटमणी असतो असतो जेवण असतो या सगळ्यासाठी ॲडिशनली फीमाफीचे दोन अडीच हजार रुपये मिळण्याची आवश्यकता हा जो तुमचा कमवाशिप आहे तो जरा करा कराची संख्या वाढवा आणि त्यांचे पर आवर रेट पण वाढवा आणि त्यांना अवर्स जे देतात ते वाढवा महिन्याला फी सरकारने भरण्याव्यतिरिक्त एक दोन अडीच हजार रुपये त्या मुलीला मिळाले पाहिजेत तर तिला घडून फार पैसे मागवा लागेल दुसरा विषय आज मी सिंधी समाजाच्या गांधीनगरमधल्या कॉलेजमध्ये गेलो होतो पन्नास वर्ष त्या संसर्गात बोलण्या गेल्या विषय मी सिनियर गेलो त्या सिनियरमध्ये पहिल्या वर्षी त्यांचा मुलगा किंवा मुलगी ही युनिव्हर्सिटीत फर्स्ट झाली कॉम्पर्स आणि विद्यार्थी संख्या त्यांची चांगली आहे आणि आजूबाजूच्या गावांमध्ये बोलावणं ही खूप सोय झाली तर त्यांना मी आग्रह केला की सिंधी भाषेचं संवर्धन करा तर त्यांनी इच्छा केली विद्यापीठामध्ये डिपार्टमेंट करता येतो की सिंधी समाज इतकाच निबंत आहे की तुम्हाला एक रुपये खर्च करायला लागणार नाही मी पण त्याच्याशी जोडलेलं आहे तर मी पण बळवून देईन पण त्याची जी रचना आहे सिंदी भाषेत अध्यापळणं त्याची छोटे छोटे सिलेबस तयार करणं आणि सिंधी भाषेचा तीन महिन्याचं बोल फक्त जरी केलं ना तर हे अख्खे सिंधी व्यापार आठवून संध्याकाळी फारभाव शिकायला येते आणि त्याच्यामुळे त्यांना सिंधी लिहायला शिकवणं सिंधी बोलायला शिकवणं उद्या गुजराती भाषिक म्हणाले त्याच्यातून उद्या राजस्थानी म्हणाले त्याच्यातून तिथे काही आपल्याला मूळ मराठीवर भर देऊ जे जे अन्य भाषिक आहे पण आपण काय आग्रह झाला मराठी गावाला मातृभाषेचं मातृभाषा ती आहे तेव्हा ती एक आज घोषणा मी केली मी लगेच प्रपोजल तयार कर